नंदुरबारमध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे ओढे नाल्यांचा प्रवाह वाढलाय. त्यामुळे पाड्यांवरती राहणाऱ्यांना अगदी जीव धोक्यात घालून नद्या ओढे ओलांडावे लागतात. ही दृश्य आपण Saam T व्हीवरती पाहताय, अतिशय एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. त्यात सगळी परिस्थिती नेमकं कशी आहे दिसतंय. यात विद्यार्थी सुद्धा शाळेसाठी जीव धोक्यात घालताना दिसतायत. इथल्या केलखाडी इथल्या नदीवरती पूल नाहीये आणि म्हणून डोंगर पाड्यावरती राहणारे विद्यार्थी झाडाच्या फांदीवरून तोल सावरत पलीकडे जात आहेत. दोरीच्या आधारानं नदी पार करतायत. जीव धोक्यात घालूनच लहान मुलं शाळेत जात आहेत. स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाली आणि तरी सुद्धा अशीच परिस्थिती पाड्यांवरती आहे, रस्ताच नाहीये. सागर निकवडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, ही दृश्य अतिशय बोलकी आहे, नेमकं प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे?
वैष्णवी, नक्कीच पावसाळ्यात जे ते सातपुड्याच्या अनेक भागांमध्ये नद्यांना पूर आल्यामुळे संपर्क तुटत असतो. ही सध्याची जी आपण दृश्य बघू शकतो हे अक्कलकुवा तालुक्यातील केलाखाडी या पाड्यावरती आहे आणि विद्यार्थी जीव धोक्यात घालून प्रवास करताना शाळेत जातानाच आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या गावाला जायला रस्ता नाहीये, त्यामुळे फांदी, झाडाची जी तुटलेली फांदी आहे त्याच्यावरनं हा सगळा प्रवास करतानाच पाहायला मिळतंय.
हम्म
तर जिल्हा परिषद शाळेच्या देखील अत्यंत दुरवस्था आहे. प्रशासन या सगळ्या गोष्टीकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचं चित्र देखील या भागांमध्ये पाहायला मिळतंय.
अर्थातच सागर, आपण पाहतोय की अतिशय भयंकर अशी दृश्य आहे. धन्यवाद, सविस्तर अपडेट आपण दिलेली आहे. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होतंय, मात्र अगदी चिमुरड्यांच्या जीवावरती हा प्रवास बेतू शकतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.